नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
मुख्याध्यापकाचा अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार. धडगाव तालुक्यातील तलईच्या शासकीय आश्रमशाळेतील घटना. मुख्याध्यापकांसह वॉर्डनवर गुन्हा. धडगाव तालुक्यातील तलई येथील शासकीय आश्रमशाळेतील एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकासह वॉर्डनने बलात्कार केल्याची घटना घडली. या घटनेमुळे पालकवर्गात संतप्त भावना व्यक्त होत आहेत. या प्रकरणी धडगाव पोलिसात मुख्याध्यापक व वॉर्डन अशा दोघांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जुलै दोन हजार चोवीस पासून वेळोवेळी व दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत यातील अल्पवयीन फिर्यादी ज्या शासकीय आश्रमशाळेत शिकत आहे, त्या आश्रमशाळेत साईसिंग मोवाश्या वसावे हा मुख्याध्यापक आहे, तसेच मालती पाडवी ही वॉर्डन आहे. हे दोन्ही तलई आश्रमशाळा तालुका धडगावचे राहणारे आहेत. या दोघांनी यातील पीडित अल्पवयीन फिर्यादी विद्यार्थिनीची पालकत्वाची जबाबदारी असणारी शासकीय कर्मचारी असताना पीडितेस वेळोवेळी मुख्याध्यापक साईसिंग वसावे याच्या ऑफिसात बोलवून तिच्या इच्छेविरुद्ध बळजबरीने संबंध ठेवले व घडलेल्या प्रकाराबाबत कोणास काही एक सांगितले तर तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. तसेच अल्पवयीन पीडित फिर्यादी मुलगी his warden महिला मालती पाडवी हिने वेळोवेळी रायरिंग मोवासच्या वसावे या मुख्याध्यापकाने भेटवस्तू पुरविल्याल व तिला वेळोवेळी काही ना काही काम सांगून मुख्याध्यापक साईसिंग वसावे याचे ऑफिसात पाठवून अल्पवयीन पीडित मुलगीशी मुख्याध्यापक वसावे याने शारीरिक व मानसिक त्रास देऊन तिच्या इच्छेविरुद्ध बळजबरीने संबंध ठेवण्यास अपप्रेरणा दिली. दरम्यान या प्रकरणी पीडित मुलीने दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धडगाव पोलीस ठाण्यात आपबीती कथन करून फिर्याद दिली. त्यानुसार शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सावसिंग मोवाश्या वसावे व वॉर्डन महिला मालती पाडवी या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे पालकवर्गात संतप्त भावना व्यक्त होत आहेत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.